कोविड नाईन्टीनमुळे पाठ्यपुस्तकांची छपाई वगैरे जी तर ती शासन स्तरावरून होत होती आणि त्याच्या प पुरवठा जो आहे तो पुरवठा कर करण्याच्या संदर्भातसुद्धा आम्हाला मागील आठवड्यामध्येच पत्र प्राप्त झालं आहे. परंतु त्या अगोदर मी असं मांडू इच्छेन की जिल्ह्यातील एकंदरीत इयत्ता पहिली ते आठवीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी दोन लक्ष छत्तीस हजार एकशे शेहेचाळीस संचाची मागणी आम्ही नोंदवलेली होती. परंतु त्यापैकी सोळा हजार वीस संच हे पुनर्वापर संच म्हणून आम्ही शाळांकडनं परत घेतलेले आहेत. त्याच्यामुळे दोन लक्ष वीस हजार एकशे सव्वीस संच जे आहेत हे एकशे सव्वीस संच हे आम्हाला मिळणार आहेत. आमच्या असा अंदाज आहे की पुढील आठवड्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत आम्हाला ही पाठ्यपुस्तकं मिळायला सुरुवात होईल. यावर्षी राज्य शासनानं विभागीय भांडारातून पाठ्यपुस्तकांचा पुरवठा हा केंद्र स्तरावरती करणार आहे आणि केंद्र स्तरावरून मग ब्लॉकनं किंवा केंद्रानं तो शाळा स्तरावरती करायचा आहे, अशा पद्धतीचे सुद्धा नियोजन झालेलं आहे.